धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीच्या निमित्तानं खरं तर अनेक नागरिक जे असतात ते सोने चांदी खरेदी करायला अ, पसंती देत आहेत. खरं तर या सणाचं औचित्य साधत अनेक नागरिक जे आहेत ते सोन्या चांदीच्या दुकानामधून जे आहे ते सोने ते खरेदी करत खरेदी करत आहेत. खरं तर गेल्या काही आठवड्यामध्ये सोन्या चांदीच्या भावामध्ये उच्चांक जो आहे तो गाठलेला होता, मात्र काही प्रमाणात जे आहे ते दर सोन्या चांदीचे खाली आलेले आहेत आणि याचंच औचित्य साधत अनेक नागरिक जे आहेत ते सध्या आपण बघू शकतोय की खरं तर धनत्रयोदशीचं औचित्य साधत अ, सोने खरेदीला जी आहे ती पसंती देत आहेत. जवळपास आता अ, सोन्याचे जे अ, भाव आहे तो दहा ग्रॅम सोनं एक लाख अठ्ठावीस हजार रुपये आहेत. मात्र तरी पण सुद्धा अनेक नागरिक जे असतात ते आज अ, या स- सोनाचं औचित्य साधत जे आहे ते खरेदी करताना दिसत आहेत. आज धनत्रयोदशीच्या निमित्तानं सोने असेल किंवा चांदी असेल या अ, खरेदीला नागरिकांकडून पसंती मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन सुशांत राऊत सोबत Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.